SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव हादरले, MIMच्या माजी महापौरांवर गोळीबार, अब्दुल मलिक गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे, मालेगावमध्ये गोळीबाराच्या घटना सुरूच आहे. पुन्हा एकदा मालेगाव गोळीबाराच्या घटनेने हादरलं आहे. MIMच्या माजी महापौरांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. MIMचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं गोळीबार केला आहे. या घटनेत ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना 3 गोळ्या लागल्या असून एक हातावर, एक पायावर आणि एक गोळी छातीला लागली आहे. या घटनेनंतर मालेगावमध्ये तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की MIMचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं गोळीबार केला आहे. या घटनेनं त्यांना 3 गोळ्या लागल्या आहे. एक हातावर, एक पायावर, एक गोळी छातीला लागली असून ते या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. मालेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलं आहे. या घटनेनंतर मालेगावमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त असून पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. गोळीबाराचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मालेगाव हे सर्वच बाबतीत हॉटस्पॉट ठरत आहे. कालच मालेगाव येथे पेट्रोल पंपावर दरोडा घालण्यासाठी आलेल्या 2 तरुणांनी गावठी कट्ट्याने गोळीबार केला होता. या घटनेला 24 तास उलटत नाही तोच आज पुन्हा गोळीबार करण्यात आला आहे. यामुळे मालेगावात वातावरण तापले असून या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घ्यावी आणि शहरात कोम्बिंग ऑपरेशन राबवावे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.